जरा दर्शन बुवा जरा थांबा, मी गावात आहे.
हां हां
दर्शन बुवा बघा जरा, बरोबर आहे ना हो कांबेरू?
हां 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 बरोबर आहे, बरोबर. हां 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 टाका टाका. तिकडे त्या पगारातून जात आहेत, पलीकडे जातात वाटतं. पाहू शकता इकडे इंद्रधनुष्य आणि त्याचबरोबर खाली समुद्र आणि हे ढगाळ वातावरण, एक वेगळंच दृश्य पाहायला मिळतं इथे. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती, तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे जाकादेवीमध्ये आणि आता मी वरती क्लासरूमवरती जाणार आहे, कारण का तर गेल्या वेळेसारखी प्रॅक्टिस आहे आजसुद्धा आणि संध्याकाळी आपलं भजन आहे. तर आज खूप लांब जायचं भजनाला, तिकडे अंजनवेलला जायचं आपल्याला भजनाला. तर आजची सुद्धा मजा मस्ती तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून पाहायला मिळेल, तर शेवटपर्यंत ब्लॉग हा बघत राहा. तर चला तर मग जाऊया आता क्लासरूमवरती जाऊया आपण. सर तिथे क्लास घेत आहेत, क्लास झाल्याच्या नंतर मग आपण संध्याकाळी निघणार आहोत. प्रॅक्टिस वगैरे आज आहे थोडी, जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग जाऊया. प्रॅक्टिस चालू होते, क्लास झालेला आहे यांचा आणि आता गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाची प्रॅक्टिस चालू होते.
त्याला चरण चरपट चरपट घ्यायचे लगेच.
वगैरे झालेलं आहे सगळं आणि त्यानंतर सगळे निघालेत.
तीन हजार आता आता काम कमी आहे तोपर्यंत आणून जाऊ, काम
हां हां तर आपण आता जाणार आहोत भजनाला. आपल्याला शर्ट बीट इस्त्री करायची आहे अजून, सकाळी लवकर उठून आलेलं आहे. तर आपला भजनाचा जो ड्रेस कोड आहे तो इस्त्री करायचा आहे. जरा इस्त्री करायला देऊया. ए सिद्धी, सिद्धी इस्त्रीवाले मस्त इस्त्री करतेस तू. जर सुनील बुवांचं माझं शर्ट आहे, समजलं काय? इस्त्री करून कडकमध्ये परवा भारी केली होती इस्त्री, आवडली म्हणून तुला पुन्हा ऑर्डर आले. इस्त्री करून आणि घडी करून व्यवस्थित भरते. आम्ही आलेलो लगेच. तर आता आम्ही नाश्ता करणार आहोत मस्त की समोसा.
तीन चार पाच सहा.
भाव काय यार.
गोकुळच्यात अवघड घाट चढता
समोसा खायला या सर्वांनी. आता भूक लागले, काय करणार आता?
चढत
वहिनी पण नाही आहेत घरात जेवण बनवून द्यायला, नाईलाज आहे,
दुखती
समोसा खावा लागतोय आता. तर गाडी वगैरे पॅक केलेली आहे आपण सगळी, साहित्य वगैरे भरलेलं आहे. आता जरा शर्ट इस्त्री करायला दिलेलं होतं, बघूया झालंय काय. हे सिद्धी शर्ट कुठं आहे? वा, धन्यवाद मंडळ आपला आभारी आहे. अशा रीतीने तुम्ही शर्ट बीट इस्त्री करून ठेवल्याबद्दल धन्यवाद. नेक्स्ट टाइम नक्की पुन्हा सांगू आम्ही.
व्हिडिओ मध्ये दिसणार आता तरी.
हां, गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय
पण नाही
बारशाला करणार,
कोण करणार? हा
बारशेवाले
बारशाला होणार.
हा तर मित्रांनो आम्ही निघालो आता, आम्हाला भजन आहे
जाऊ दे.
बंदरामध्ये भजन आहे आणि त्याच्यानंतर राई बंदर, हा राई बंदर आमच्याच गावात.
बंदरामध्ये नाही, राई बंदर बंदरामध्ये नाही म्हणजे झाला
बांदर
येस.
तुमचा
बांदर
त्यानंतर मग आम्हाला जायचंय कुठे?
गुहागर रंजन
गुहागर अंजनवेल. तर आम्ही निघालो आहोत आता भजनासाठी.
आमच्या भावाजींकडे.
आम्ही आता आमच्याच गावामध्ये आलो, इथे भजन आहे आपलं आणि खाली मस्त की खाडी आहे आणि आपली बंदरातली पट्टी आहे इथे. तर इथे आता आमचं भजन आहे. इकडे इकडे गाड्या लागल्या, त्या घरामध्ये भजन आहे. तिथे भजन झाल्याच्या नंतर मग आम्ही अंजनवेलला जाणार आहोत. तर सर्वजण आम्ही आता टी शर्ट परिधान केलेलं आहे.
व्हिडिओला सांगितलं नव्हता, व्हिडिओला पाहिजे म्हणून मी आला कांबेरू घेऊन.
हा, हे आलेत, व्हिडिओ शूट पाहिजे यांना, कॅमेरामॅन पाहिजे होता.
कसा दिसताय कांबेरू दर्शन बुवा? कांबेरू तुमची सगळी खाडी घेता मी कांबेरू.
हां,
बघा बघता आता
तर आता खाडीचं शूट करतायत ते.
हे जरा हे करतो
हां, झूम करा, झूम.
झूम करा, झूम करा, पुढे घ्या.
हां
जरा. दर्शन बुवा जरा थांबा, मी गावात आलो.
हां हां ट्रेपशील पडली खाली.
झूम करा, झूम करा.
दर्शन बुवा बघा जरा बरोबर आहे ना हो कांबेरू?
हां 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 बरोबर आहे, बरोबर.
ही कशाला आता एसक्यूज घ्या.
हां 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 टाका टाका.
होय, इव्हन.
आणि आपली गन इकडे आहे, आपली एस के एस इकडे आहे.
हा दर्शन बाबा.
सर खाली गाडी लावून येतात पट्टीवरती आणि आम्ही आता जाणार आहोत भजनाला. आम्ही सर्वांनी टी शर्ट घातलेलं आहे मस्त की भजनाचं. तर माऊली संगीत क्लासेस, त्याचबरोबर हा ठीक आहे, आम्ही भजनप्रेमी आलोय. आम्ही इथे बारशानिमित्त भजन आहे. हा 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 श्रियांश पाळणा भारी आहे.
थोड्याच वेळात भजनाला सुरुवात होईल मित्रांनो. आम्ही आता बसलोय, साऊंड वगैरे चेक करतोय.
फोटो काढतोय त्यांचा.
इकडे इकडे आणा आणा जरा दोन मिनिटं. तर या बाळाचाच बारसा आहे मित्रांनो. आम्ही आता निघणार आहोत. भजन वगैरे सगळं झालंय आमचं. तर बाहेर पाऊस पडतोय त्यामुळे जरा थांबलोय. आदेश इथं आलाय. हो हो, तुम्हाला एवढा मम्मीन गजरा देणार होता विणून. आणि आदेश आदेश इकडे इकडे ह्यानं तो बॅ बॅगेत ठेवून आलाय. स्व स्वतःच्या बॅगेत हार नाही गजरा होता. हो ते
घेऊन यायचं कुठे ठेवलाय?
हा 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 टाकणार टाकणार लवकर.
टाकणार टाकणार सगळ्या पोचणार तुम्हाला.
चला टाटा टाटा बाय बाय. हा हा
सगळ्यांनी बाय बाय करा. असे उभे राहा, असे उभे राहा, असे.
हा हा. तर तर मित्रांनो आम्ही आता निघालोय, गाडीमध्ये बसलोय.
रस्ता गावला.
आता जाणार आहोत आम्ही थेट म्हणजे अंजनवेलला तिकडे. तर जाऊया आता.
तुला सांगतोय शिकव मला.
समुद्र वसते की खाडी भरले खाली. भवसागर हा पार कराय
जाऊ दे.
नाममुखी जे घ्यावे. तर मित्रांनो आम्ही आता निघालोय आणि निसर्ग बघा हिरवागार कसा झालाय.
कॅसिओ घ्यायला पाहिजे होतं. बुवा चार्जिंगचे जेल आणले त्याला परवा अडीचशे रुपयाचे.
पावसामध्ये कोकणाचं सौंदर्य एक वेगळंच असतं.
अरे सारखे सारखे घ्यायला लागतं. परवा चालू ठेवला
आणि आम्ही आता भजनाला निघालो इथे पेटी वाजवत वाजवत मस्त की. आणि सगळे पाठी बसलेत बाकीचे.
मला बघा भेटतो
तर जाऊया आपण अंजनवेल.
हो, त्याला सांगितलं ना, बोलला येऊ दे, चांगला आला की
मग तुम्हाला काल फोन करत होतो का माहितीये का, ते कवर कुठे शिवून भेटतात ते विचारत होतं.
हिरवीगार झाडं, रस्त्याच्या बाजूला हरियाली मस्त, वा
खाली तांबटाळी
तांबट कुठं आले?
सुंदर वाटतं एकदम.
बऱ्याच चाळीत.
बऱ्याच कुठं आले?
अजून खूप मजा येईल म्हणजे ज्यावेळेस पाऊस पूर्णपणे चालू होईल तेव्हा तर निसर्गाचं सौंदर्य खूप खुलून दिसेल.
हा, राम मंदिरच्या लाटाकडे खाली ना.
हा शाबास.
तर
पटवर्धन स्कूल, तो विश्वजित कलेक्शन वाला माहिती आहे?
जाऊया आता भजनाला. तर मित्रांनो आम्ही आता आलो अंजनवेलला आणि पाहू शकता समुद्र अथांग भरलेला असा समुद्र आहे पुढे आणि पाणी भरतंय.
काय दगड खाली.
इकडे घराच्या एकदम जवळ आहे पाणी. पावसामध्ये घरात जात असेल पाणी.
नवरी पण आले.
आणि तिकडे वरती कंपनी आहेत. तर तिकडे त्या पगारातून जात आहेत, पलीकडे जातात वाटतं.
ए बाबा, होताच कुठे ब्लॉक कराय?
आणि सगळे इकडे आहेत.
तेव्हा नाही केलं आणि आता मी नाचायला लागलो.
त्रिशा
Trisha, hi girl,
तुषा ऐकर पटकन.
hi girl, hi hi.
हाय कर हाय कर हाय कर.
अरे काका ना हाय बी कर जरा माय, आलो ना तुझ्याकडं आम्ही.
<laughs> तर आता आपण जाऊया ज्या ठिकाणी भजन आहे तिथे जाऊया. नंतर संध्याकाळी भजन आहे आपलं. संध्याकाळी म्हणजे आता संध्याकाळ झालीच आहे. आता वाजलेत पावणे सहा. तर साडेसातला भजन आहे, तर तोपर्यंत जरा आराम वगैरे करूया थोडा.
गाडी इथे लावलेली आहे आपण आणि आता चाललो आहोत. तर आता आम्ही आलेलो आहे आणि बसलेले जरा निवांत.
आवो नमस्कार काय वो असं कर.
<laughs> आणि किरण दादाच्या सासरवाडीमध्ये आलेला आहे. किरण दादाची कॉलर टाईट, आ कडक. कसं वाटतंय? कसं वाटतंय?
परत कर.
हा, भीती वाटतंय का? तर मित्रांनो आम्ही आता शिरा खातोय, तर तुम्ही सुद्धा या शिरा खायला मस्त की गरमागरम. <laughs> तर वरती भजन आहे मित्रांनो आणि आम्ही चढत चाललोय. सगळं साहित्य आहे, जगदीश माऊली दमलेत सगळे. तर दम लागलाय. हा पाहू शकता इकडे इंद्रधनुष्य आणि त्याचबरोबर खाली समुद्र आणि हे ढगाळ वातावरण, एक वेगळंच दृश्य पाहायला मिळतं इथे. मन प्रसन्न झालंय खरं तर. आता भजनाच्या ठिकाणी आलोय आणि खूप वरती आहे मित्रांनो. हे पाकाडी वगैरे गड चढत यायला लागलाय, खूप थकलेलं, थकायला झालंय खूप. सगळं साहित्य घेऊन चालत यावं लागलं वरती. तर दमलात काय? दमलात? आ हा किरणदा दमलेत. पी पी पाणी पी. फोटोशूट चालू आहे, रांगेत बसले सगळे. काय काय सोनार किरणदा पण थकलेत. कसं वाटतंय? हा माझ्या माझ पाणी पण आपण पण पाणी पिऊया मित्रांनो, दर्शन घेऊया.
ए परत येतो वाटतं.
तर आता भजनाला सुरुवात होईल. साऊंड चेकिंग वगैरे चालू आहे, बुवा सुरुवात करतात भजनाला. तर थोड्याच वेळात सुरुवात होईल, साऊंड चेकिंग चालू आहे.
झाले राम राज्य गप गद पनी प ग रे गप ग रे नि ध सा. झाले राम राज्य काय उणे झाले राम राज्य काय उणे आम्हासी. झाले राम राज्य काय उणे आम्हासी.
आता आमचं भजन झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला जाणार आहोत. वरती जेवायला वाटलंय, तर चला जाऊया जेवायला. सगळे भूक लागली सगळ्यांना. <laughs> तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे? जेवायला चला.
ते आज खूप खुश आहेत.
<laughs> खुश सासरट बारीक कसं वाटलं तुम्हाला? तर मित्रांनो, आम्ही क्लासरूमवरती झोपलो तर रात्री लेट आलो आणि आता जरा घरी जाऊया. आज पण भजन आहे, तर सकाळी आता सकाळचे वाजलेत पावणे सात. आता आम्ही घरी चाललोय. घरी जाऊन पुन्हा संध्याकाळी परत भजनाला यायचंय. तर आता जाऊया घरी. आता जाकादेवमध्ये आहोत. तर मित्रांनो, आपण आता घरी आलो आहोत आणि आता जरा जाऊन फ्रेश वगैरे होऊन थोडा आराम करायला पाहिजे, कारण लेट झाला सकाळी रात्री यायला आपल्याला. तर आता घरी जाऊया, आराम करूया आणि आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया. आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.